कोकणात पारंपरिक शिमगोत्सवाची धूम, गावागावात जपली जाते शिमगोत्सव प्रथा. खेर्डी गावातील चंडिका देवीची शिमगा पालखी आगळी वेगळी प्रथा परंपरा. रत्नागिरी जिल्ह्यातील खेर्डी गावात पालखी सोहळ्याबरोबरच काटखेळ, राधेचा खेळ, पालखी नाचवत शरण काढणे परंपरा प्रथा जपली जात आहे. कोकणातील पारंपरिक शिमगोत्सव म्हणजे विविध वैशिष्ट्यपूर्ण पद्धती, परंपरा, लोककलेचा आविष्कार असतो. फागपंचमी म्हणजेच फाल्गुन शुद्ध पंचमीपासून साधारणतः गुढीपाडव्यापर्यंत हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. कोकणात गणेशोत्सवाइतकाच शिमगा हा मानाचा सण. एरवी जिचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात जावे लागते, ती ग्रामदेवता शिमग्यामध्ये पालखीत बसून घरोघरी जाते. शिमगा उत्सवाची ही वेगळी पारंपरिक प्रथा फक्त शिमग्यातच पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यातील Dapoli खेर्डी गावात शिमगोत्सव आगळा वेगळा असतो. गावातील चंडिका मातेची पालखी भक्तांच्या भेटीला जाते. देवीच्या पालखीसोबतच काटखेळ, राधेचा नाच खास आकर्षण असतं. या गावातील काटखेळाची प्रथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू आहे. पिढ्यानपिढ्या ही कला हस्तांतरित होत आहे. पारंपरिक खेळ सादर करताना अर्धनटेश्वरची वेशभूषा केली जाते. हातात टिपरू, डोक्यावर फेटा, अर्धा पुरुष तर अर्धी साडी नेसून काटखेळ खेळला जातो. घराघरात पालखी जाते. महिला मंडळी देवीची ओटी भरतात. फाल्गुन शुद्ध पंचमीपासून चंडिका देवीची पालखी भक्तांच्या भेटीला जात असते. दिवसभर भक्तांच्या भेटीला गेल्यावर संध्याकाळी देवी एकत्र नाचवली जाते. देवीचा मानाचा नारळ लपवलेल्या ठिकाणी पालखी नाचवली जाते. देवीची पालखी जमिनीत लपवलेला नारळ शोधून काढतात, याला शरणे काढणे म्हणतात. पालखी खेळी मंडळी पालखी नाचवतात, पण ज्या ठिकाणी नारळ लपवलेला असतो त्या ठिकाणी पालखी जड होते आणि आपोआप थांबते. जमिनीतील नारळ शोधून काढते, यालाच शरण काढणे असे म्हटले जाते. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, खेर्डी, Dapoli.
ह्या अभंगामध्ये देवाचं नाव घेऊन सांगितलेलं आहे, पण ते ज्यावेळी शिवाजी महाराजांचा काळ होता त्या काळामध्ये आपले जे शत्रू आहेत त्या शत्रूंना कुठल्या शब्दात सांगायचं, काय सांगायचं ते त्यांचं त्यांना त्या टायमाला समजवतो आणि ते अभंग आहे.
तो अभंग असा आहे, मल्हार राजन गोपीधरा, मल्हार राजन गोपीधरा,
जानकी बोलते राम राम करा, जानकी बोलते
राम राम करा, राम राम करा, लक्ष्मणजीला राम राम करा, लक्ष्मणजीला मिरगा वाचून गजेल करा, मिरगा वाचून गजेल करा, कतल करा.
कतल करा,
असे ते अभंग आहेत. आज जो आमचा काटखेळ आहे, आज छत्रपती शिवाजी रायांच्या माध्यमातून, जसे छत्रपती शिवाजी रायांनी जे कारनामे करून आणि जे गनिमी कावा खेळून त्या काव्यापासून आज आम्ही गायन करतो आणि त्या गायनाच्या किंवा गाण्यातून एक एक शब्द आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावरती गनिमी काव्यावरती आहे.
जे शत्रूला
कसं फसवायचं ना, कसं?
शत्रूला कसं सावध करायचं हे सगळं त्याच्यामध्ये.
म्हणजे आपण कसं शत्रूला घेरून घ्यायचं हे आमच्या गाण्यातून सगळ्यांना माहिती आहे. आणि परंतु एक गोष्ट आहे, आमचा जो काटखेळ आहे, आज जो काटखेळ आहे हा पारंपरिक काटखेळ आहे. कमीत कमी आज एक ते दोन पिढ्या आमच्या गेलेल्या आहेत. आमची तिसरी पिढी आम्ही आज, मला सुद्धा 36वा वर्ष चालू आहे, पण तिसरी पिढी चालू आहे. आमच्याबरोबर काटखेळ असताना देवाची पालखी आहे, परंपरा देवाची पालखी संपूर्ण पुढे जाते, काटखेळ 2 नंबरला जातो आणि राधेवाडा तिसरे जातो. असे आमचे तीन खेडेगावचे खेळ आहेत. त्याच्या माध्यमातून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आज आपण खेडेगावात जर आलात तर खरोखर मी तुमचा आभार मानतो, कारण का ह्या देवस्थानाचं जे प्रथमतः सगळ्यात केले ते तुमच्या ह्या माध्यमातून झाले आणि त्याच्या पुढे आम्हाला सगळ्या लोकांना देखील बघायला मिळते, महाराष्ट्राला बघायला मिळते आणि जगात सगळीकडे दिल्लीपर्यंत कुठेही जावा, पण तुमच्या म्हणजे ह्यांनी दाखवलं चॅनलने. एवढंच बोलतो ना मी थांबतो.
म्हणजे पालखीतून फूल आणि तांदूळ हे घेऊन जाऊन एक नारळ लपवला जातो आणि ते काय कोणाला माहितीच नसतं. आणि ज्यावेळी हातावरती दंडावरती पालखी घेतली जाते नाचवून, त्यावेळी फिरवत असताना ज्या ठिकाणी शरण आहे तिथं पालखी म्हणजे तीन चार चक्रा अशा फिरवते आणि जर तिथं नाही थांबली तर आम्ही जे घेणारे आहोत ते सुद्धा काही वेळा असे म्हणजे आडवे झालेले आहोत पालखीसहित. अशी ही परंपरा आहे.